हुपरी येथे शिवसेना (शिंदे गट) युवा सेना यांची आढावा बैठक संपन्न. आज दिनांक 26 रोजी कामगार भवन येथे युवा सेना हुपरी शहर यांच्या वतीनं आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी हुपरी शहरातील तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. युवा सेना शहर प्रमुख श्री अजित उगळे यांनी शिवसेना पक्षाच्या सभासद नोंदणीबरोबरच शिंदे सरकारनं सर्वसामान्य जनतेसाठी कशा पद्धतीनं वेगळ्या योजना राबवल्या आहेत ते सांगितलं. तर युवासेना जिल्हा प्रमुख निशिकांत पाटील यांनी येणारी निवडणूक ही कार्यकर्त्यांच्यासाठी असणार आहे, तरी कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे असं मत मांडलं. शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड यांनी शिवसेना व युवासेना एकत्रित येऊन जास्तीत जास्त सभासद नोंदणी करणार असल्याचं बोलून दाखवलं. यावेळी युवासेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख निशिकांत पाटील, जिल्हा उपप्रमुख महेश पाटील, हुपरी शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, युवासेना शहर प्रमुख अजित उगळे यांच्यासह संदीप सिद्धनुर्ले, अविनाश भंडारे, अभिनंदन मानकापुरे, संदीप आपटे, विजयमामा गायकवाड, प्रकाश बाऊचकर, प्रकाश लोखंडे, पत्रकार बांधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.